ज्यांनी त्यांनी त्याचं मनोगत व्यक्त करा, नंतर तारीख ठरण.
यावर चर्चा करा.
बरोबर.
आणि तो कार्यक्रम कुठे घ्यायचा या अशा मेन मुद्द्यावर चर्चा करा. हा सामूहिक निर्णय असणार आहे, समाजाचा निर्णय असणार. इथे आलेले सर्व मान्यवर आहेत. मी अगोदरच सांगितलं की सगळे मान्यवर आहेत, परंतु टप्प्याटप्प्याने मुद्देसूद निर्णय घ्या. पहिला डेटचा विषय घ्या, त्यानंतर तो कार्यक्रम कसा भव्यदिव्य करायचा या सूचना मांडा, त्यासाठी आर्थिक पाठबळ कसं करता येईल हे सांगा आणि तो कार्यक्रम कुठे घ्यायचा, बस एवढे चार मुद्द्यावर फक्त बोला. मला वाटतं हे अतिशय चांगले आहे, पण त्याला म्हणजे माझं मत असं आहे की 14 एप्रिल आपण सगळेच जयंती साजरी करतो, त्याला कुठे अडथळा येणार आहे का तेही पहा. म्हणजे 14 एप्रिल किंवा सेपरेट आपल्याला करायचं आहे हा विचार सर्व सामूहिक
ऐका ना, सर, एक मिनिट बसा तुम्ही, सर. एक मिनिट बसा तुम्ही. आता बाकीचे कार्यकर्ते सगळ्यांनी 14 एप्रिल करणार हे सगळी काय मंडळी.
सर्वांना,
नंतर आम्ही सगळेजण गेलो होतो भेटायला, मनोज पाटील यांच्या असताना तो भाग सोडून द्या. तर हा जो विषय आहे, मला जी बोलण्याची काही संधी दिली, त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदयांनी पण थोडंसं मिस्किल हास्य या ठिकाणी दर्शवलं, त्यांचं देखील मी मनापासून धन्यवाद देतो. आणि या
कारण जे काही घटना दुर्घटना घडलेल्या आहेत ती घटना आपल्या इथं घडली नाही पाहिजे, ती आपणच सर्वांनी काळजी घेणं. आता एवढा सर्व संघर्ष आपण केलेला आहे, तर ते आता शेवटच्या टप्प्यातलं काम, त्याची पण आपण सर्वांनी काळजी घेऊन आयुक्तांना एकदा भेट ठरवू आपण सर्व मिळून कधी भेटायचं. ते स्ट्रक्चर ऑडिट असेल, NOC असतील, त्याचा पाठपुरावा करणं किंवा जी काय तारीख ठरेल त्या तारखेला मग काय कार्यक्रम घ्यायचे त्यासाठी पण आपल्याला अजून एक मीटिंग घ्यावं लागेल, कारण अजून तारीख ठरलेली नाही. ही तारीख
गायकवाडनी सांगितलेलं आहे की 14 तारखेला हे नेते मंडळी, कार्यकर्ते हे आपापल्या ठिकाणी आपल्या आपल्या परिसरामध्ये जयंत्या साजरा करतात, त्यांना वेळ भेटत नाही. त्याकरिता ही तारीख मे महिन्यातनं एप्रिल महिन्यात न धरता आधी किंवा पाठीमागं धरा असा काही कार्यकर्त्यांचा अंदाज आहे. तर मला वाटतं की सर्वांनी मिळून सांगितलं की मार्च महिन्याच्या 20 ते 25 तारखेला ही तारीख धरावी, म्हणजे पुढच्या कार्यक्रमाला आणि समाज जो आहे जो बाबासाहेबांची जयंती साजरी करतो त्यांना वेळ भेटल आणि ते कार्यक्रम आपल्या आपल्या भागात राबवू शकतात. मित्रांनो, या ठिकाणी कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा या ठिकाणी कोणाची कुचिनिंदी करू नका किंवा हे कोणी कोणाची कुचिनिंदी केलेली नाही. या ठिकाणी प्रत्येकाने आपापल्या शब्दातून आपल्या आपल्या भाषणातून व्यवस्थित भाषण केलेलं आहे सर्वांना. परंतु कृती समितीला डावलून मी तुम्हाला सांगू शकतो, कृती समिती याच्यासाठी केलेली आहे की ज्यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी सर्व एकत्र येऊन विचार विनिमय करून तो कसा बसला पाहिजे त्याच्यासाठी कृती समिती निर्माण केली. त्या कृती समितीला डावलून स्वतः होऊन आपण एकट्यानेच विचार करून जर उपोषणाला बसायचं, मग कृती समिती स्थापन केली कशाला? त्यांना कशाला डावलायचं होतं? त्यांना काय कारण डावलायचं? आपण श्रेष्ठ आहेत हे दाखवायचं होतं का? माझा कोणाशी वाद नाही, त्यांच्याशी दुश्मनी नाही, परंतु असं करता कोणीही कामा नये. उद्या बी जी बैठक होणार आहे, याच्यानंतर बी होणार आहे, तारीख ठरणार आहे, तारीख ठरणार आहे. तर उद्याच्या 10 तारखेला साळवे साहेबांनी सांगितलेलं आहे की आपल्या लाडक्या आमदाराच्या ऑफिसमध्ये 10 तारखेला सकाळी 11 वाजता पुन्हा बैठक होणार आहे आणि तारीख ठरणार आहे. तर मला असं वाटतं की बनसोडे साहेब तारीख त्या दिवशी ठरूस तर आजच सर्व कार्यकर्त्या देखत जर मार्च महिन्याची 20 किंवा 25 तारीख जर तुम्ही ठरवली आणि जाहीर केलं आणि त्याच्यानंतर 10 तारखेला ऑफिसमध्ये बैठक घेऊन तुम्ही आपल्याला कशा पद्धतीने या पुतळ्याचं आयोजन करायचंय हे जर मार्गदर्शन केलं तर बरं होईल. मी सर्व कार्यकर्त्यांनी आपल्याला या पुतळा समितीच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला सर्वांना निमंत्रण दिलं, या ठिकाणी बोलवलं, आपण पोटतिडकीने सर्वांचे प्रश्न या ठिकाणी उपस्थित मांडले, आम्ही ते ऐकून घेतले. मी सर्वांचे आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. ह्यो पुतळा बसवायच्या टायमाला आणि पूर्ण कुत्री पुतळा बसवायचा आहे, त्या पुतळ्याच्या नावाखाली कोणी कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी वर्गणी आपल्या वस्त्यामध्ये मागायच्या नाहीत. जी सूचना कृती समिती देईल ती सूचना हे करायची, हे ध्यानात ठेवा.
सर्वांनी जे तारखा दिल्या सर्व त्या तारखा आपण घेऊ, त्या तारखा आमदार साहेबांशी चर्चा करून मुख्यमंत्री जे काही आपले समाजाचे नेते असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्या तारखा घेऊन आपल्याला ती तारीख फायनल करावं. पण माझं असं मत आहे की 1 एप्रिलच्या पासून मार्चपर्यंत जे काही तारखा असतील त्याच्यात आपण ते करावं असं सर्वांची विनंती.
भेटतील
आपण त्या तारखा देऊ. 10 तारखेला सर्वांनी 10 वाजता आमदार संग्राम भाईंच्या ऑफिसला यावं अशी विनंती.
ओके.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.